आम्ही निघालो कोकण ट्रिपला.
ए चला बाबा पटकन, चला पटकन.
अरे हे काय केलंय तू अवतार विन्या?
काय झालं?
काय इन शर्ट बिन शर्ट, काय टोपडन बिपड केलंय, काय बांधलंय तू ही?
अरे बाबा माझी मम्मी म्हणली तिकडलं थंडी आहे, सर्दी बिर्दी होईन तुला, त्याच्यामुळे मी घातलंय हे.
आईला काही तारा. आयो तू पिशवी तर बघला का ती? आयो अरे तिथं पुरी असत्यात, पुरी बघणार आपल्याला. ही काय असली पिशवी घेतली?
माझ्या मम्मीने ह्यात मला मॅगी बिगी दिली, भांड बिंड पण दिलंय मॅगी करायला.
आईला लय अवघड धंदा आहे राव यांचा. ही बारकी. बस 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 बाबा बस चल. होय रे सायल्या, तू नाही होय सोबत काय आणलं?
काय आणले की लिंबू.
काय आणलंय? लिंबू कशाला?
अरे माय घरची म्हणली तिथं बुत बित असतात, लिंबू घेऊन जा.
अरे तूच एक भूत आहे, तुम्ही दोघं बी भूतच आहेत. तुम्हाला बघून ती भूत पळून जाते. आईला लिंबू आणत्यान काय आणत्यान.
प्रतीक.
हा यायला निघलं, निघून 5 मिनिटं नाही झालं की लागली झेंडा लगेच सुसू.
सगळं घरातनच करून यायचं सगळं.
तू घरनच करून आला नाही?
सगळं करून आलोय घरी, मला काही सुद्धा आता नाही.
तू तू फक्त मन थांबव, मग थांबवणार नाही सायले झपाटक्यात जाऊन ये बाबा.
अरे बाबा मी सगळं करून आलोय घरून.
आईला काय.
चला.
अरे काय रे?
अरे बाबा झोप होते ना, झोप लागली मला रे.
अरे यार, अरे ट्रिपला आलोय आपण का.
कधी येणार ते कोकण?
अरे एन्जॉय कर जरा, निसर्ग बिसर्ग बक्की. झोपतोय 50 बारे, तुला अक्कल दिली का नाही देवानी?
झोप लागली मला रे बाबा.
रात्रभर काय करत होता?
कार्टून बघत होतो, कार्टून.
तुझी नाही चुकी, तुझी खरंच चुकी नाही.
ए आलं का कोकण?
अरे मेंटल 10 मिनिटं झालेला का करणं निघून, कसं काय कोकण येईन लगेच? आईला एक दलिंद्री असली आणलेत ना. झोप तू झोप.
मला वाघाला सांगा, मला वाघासोबत फोटो काढायचा आहे.
अरे वाघ दिसला ना नुसता चड्डी पिवळी करशील तू. वाघावर फोटो काढाय निघालाय.
प्रतीक.
हा अयो, अरे तू पाणी तरी किती प्यालायला का? जा. आईला 2-2 मिनिटाला यांना मुताय लागती. अरे साईला तुला शेवटची वॉर्निंग, आता इथून पुढं तुला किती बी सुसू लागू दे, चड्डीत कर सुसू, थांबवणार नाही आता गाडी.
ए, थांबा 2 मिनिटं, मला फोन आला. 2 मिनिटं थांबा, काय बोलू नका.
हा.
मम्मीचा फोन आला, काय बोलू नका.
हा.
हॅलो मम्मी, बोल ना. अगं नाही पोहोचलो अजून.
अरे इकडे दे, इकडे दे.
थांब प्रतीक बघ काय म्हणतो प्रतीक दादा.
कानाला लाव, माझ्या कानाला लाव. अहो काकू 12 मिनिटं झाले फक्त, 12 करणं निघून 12 मिनिटात कोण कोकणात पोहोचत का? अहो काय काकू, ठेवा फोन.
हॅलो मम्मी, तुला पोहोचलो, फोन करतो पोहोचल्यावर. आवाज येत नाही.
ठेवला का? कान बधीर केला माझा बोलून.
बाबा मम्मीला काळजी पोहोचला का नाही.
तुला आणून आहे ना फक्त पस्तावाच व्हायला लागलाय मला, दुसरं काय नाही.
मम्मी म्हणली मॅगी करून खाल्ली का म्हणून.
अरे तुझी मॅगीला रोग लागला रे, तुझ्या मॅगीला राव. काय ती 50 बार तुझी मॅगी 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 लावली. झोप गप.
मला भूक लागली आहे, दूध बिस्किट तरी बघ ना कुठेतरी भेटतंय का.
थांबू थांबू, पुढे थांब, कळ काढ थोड्या वेळा, झोप झोप.
ए काय तुलतोय अंगाव?
काय झोलतो म्हणजे मला झोप लागली.
झोप बी पण मग तुझ्यामुळे मला बी झोप येईन. नीट बस, फिरायला चाललोय ना का झोप आलाय?
यो मला काहीतरी बोलला, गाडी थांबव, गाडी थांबवतो. यो मला काहीतरी बोलला, गाडी थांबव.
काय झालं?
याला सांगा, यो मला काहीतरी बोलला मम्मीवरनं. मी मम्मीला फोन लावन. लावू का फोन मम्मीला?
त्याला एक अशी टाकी नाही, ह्याच्या मम्मीचं नाव तरी घेतलंय का मी?
तू काहीतरी बोल, ह्याला सांग मी मारन. मी फोन लावणार मम्मीला. हा थांब.
अरे नका लावू, इकडे दे मोबाईल. आईला मम्मीला फोन लावून काय? अरे नाही काय म्हणत तू, सायल्या गप की तू.
अरे
मी माझं चांगलं झोपलोय ना, याला सांग की मग.
अरे झोपू दे की सायल्या, तुला काय प्रॉब्लेम बाबा, तुझ्या पाया पडतो का बस.
एक तर मला भूक लागली,
हा बाबा बाबा चल पुढे. भूक लागली न ही लागली न ती लागली, पाया पडू.
मी रडा ना. बर चल.
आईला ट्रिपला आलोय का कुठं लढाई करा आलोय ती बी काय कळा ना.
अरे सांग परत गेलतय.
रेलू ते सायल्या, तुझ्या मी पाया पडू का जरा?
ए टोपी गेली, टोपी गेली.
हा आईच्या गावात या टोपीच्या एक त्याची टोपी गेली आण.
काय झालं, काय झालं? अरे काय ह्याची टोपी पडती सारखं, ह्याला जातोय त्याला जातोय.
तू झोप, तू झोप, तू नको डोकं घाल, तू झोप,
थंडी वाजती.
तू झोप, झोप तू. आईला आता परत जर टोपी पडली ना थांबवणार नाही गाडी, सुतुळीन बांधून ठेवते टोपी. आईला टोपी.
आलं का कोकण?
अरे तू झोप.
अरे माझी मम्मी म्हणले कोकण आले की फोन कर.
अरे तुझ्या मम्मीला मी फोन करतो राव, गप की.
नक्की करा.
आईच्या रे पेट्रोल टाकायचंच लक्षात नाही. पैसे काढा, पुढे पेट्रोल पंप आलाय.
पैसे
हा
पैसे आहे ना तुझ्याकडं?
माझ्याकडे
तुम्ही येताना म्हणलं पैसे आहे तुम्हाला, मग चापटी ना मी एकेकाला. ए सायल्या पैसे काढ, चल उतर इकडे, तू पुढे ये, पैसे काढ सायले, चल 2000.
सोडतो तुला, थांब.
सोडू सोडू नको आता, मला दाखव इथं तू पैसे बाबा.
आईच्या गावात.
काय झालं?
अरे 2000 हप्ता होता तो कट झाला.
हप्ता कट झाला? किती राहिलेत बघ बरं अजून शिल्लक खाली.
4च रुपये आहेत.
4 रुपयाची शेंगदाणा तर येतील का? चाल एक काम कर तू, थोडं पुढे जा बरं, तिथे काम आहे तुला, तिथे जा बरं, जा जा तसंच पुढे जा.
हा
आणि जिंदगीत ना, जिंदगीत ट्रिपचा प्लॅन नाही करायचा तू, आणि आमच्या बरोबर यायचं बी नाही.
तुला म्हणलं होतं येताना.
तू झोप, तू झोप, बडबड नको करू. तुझ्याकडे आहे ना पैसे?
हा
पैसे आहे ना तुझ्याकडे?
पैसे पैसे नाही ना रे,
एक मिनिट, एक मिनिट, काय म्हणलं तू?
पैसे नाही ना,
पैसे नाही? अरे तुला अक्कल आहे का? अरे निम्म्या रस्त्यात आहे आपण. अरे रुपये नाही माझ्याकडे, मी आता सांगितलं होतं ना. अरे का तू घरनं निघताना तर म्हणलं पोत्यानी पैसा येईन, पैसा लय येईन असं तसं.
पैसे नाही ना. एवढे भर भर ना तू, तुला मी नंतर देतो.
अरे माझ्याकडे रुपये नाही, मी आता नाही तुला म्हणलं होतं माझ्याकडे रुपये नाही राव. आईला रे, उतर उतर 2 मिनिट उतर.
मॅगी खायची ना?
मॅगीच्या आईचा मॅगी, उतर तू खाली उतर.
मम्मीला काय सांगणार मी?
मम्मीला मी सांगतो फोन करून, तू खाली उतर.
कोकण कोकण.
तुला कोकण दाखवतो, इकडे.
नक्की?
इकडे इकडे, तिकडे बघ एकदा, थोडं पुढे जा, तिकडे बघ. मम्मी बरं जा एसटी कोकणात आता त्या आईला तुमच्या.
अरे मी कसं जाऊ घरी?
एकटा तरी मी कुठं जाऊ आता ट्रिपला? हा इडी बाबळ, ये, नको रडू, ये ये इकडे. बस बाबा, नको फुसफुस करू, चल जाऊ घरी. राहिलं कोकण तुमच्यामुळे.
घरी कोकणात ना.
बस, कोकणात चालल्यात आता. तिकडं एक येड. अरे बाबा, का रडतोय तू?
हॅलो, मला कोकणात जायचंय.
आईच्या गावात जा, हात करू कुणाला तरी, जा कोकणात. ऐ, नको फोन करू कुणाला, बस ये. माकडानं तुम्हाला सोडून गेलं तरी मग मला वाईट वाटायला लागले. आता एक काम करायचा, पेट्रोल संपलं ना बाळांनो, 50 किलोमीटर तुम्ही दोघांनी गाडी टाकलायची आता.
हा. हा. आणि मॅगी कोकण.
मॅगी ना अशी नरड्यात ना ठासतो व लाकडं घालतो नरड्यात तुझ्या. मॅगी खातोय.
प्रतीक.
हा, मूत तू चटीत मूत, मी नाही थांबवणार आता गाडी.
ए अरे लय लागली.
काय ना काय नाही, गप्प बसायचं आता तू.
प्रतीक.
हा.
काहीतरी वल्ल वल्ल लागतंय.
वल्ल लागतंय.
झाली.